नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. लासुर्णे येथे भद्रकलश मिरवणूक उत्साहात. श्री नवलाई देवीच्या यात्रेस अपूर्व उत्साहात प्रारंभ. डोक्यावरील पेटते कलश पाहण्यास अलोट गर्दी. डोक्यावर पेटते भद्रकलश, भदी आणि श्री नवलाई देवीच्या नावाने चांगभलचा जयघोष करत बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास लासुर्णे येथील श्री नवलाई देवीची भद्रकलश तथा भदी मिरवणूक यात्रा उत्साहात झाली. त्यामध्ये हजारो भाविक भक्त ग्रामस्थ सहभागी झाले होते. महिलांचा सहभाग लक्षणीय होता. श्री नवलाई यात्रेनिमित्त पहाटे भाविक आणि ग्रामस्थांनी वसना नदीपासून मंदिरापर्यंत दंडवत घातले. सायंकाळी पाच पासून गावातील श्री मसाई मंदिराच्या पाठीमागे भाविक आपल्या गळ्यात फुलांचा हार घालून भद्रकलश अर्धे मडके घेऊन आले. त्यात चंदनाच्या लाकडाचे छोटे छोटे तुकडे टाकले. त्यावर हळदी कुंकू वाहिले. कापूरही टाकण्यात आला. त्यानंतर श्री नवलाईची पालखी गुलालाची उधळण करत सवाद्य श्री मसाई मंदिराजवळ आली. त्यावेळी उपस्थित सर्व भद्रकलश धारकांनी आपले कलश पेटवले आणि श्री नवलाई देवीच्या नावाने चांगभलच्या जयघोषात डोक्यावर घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले. ही मिरवणूक श्री मसाई मंदिरासमोर आल्यावर समोरून यात्रेनिमित्त श्री नवलाई देवीचे आमदार शशिकांत शिंदे, वैशालीताई शिंदे यांच्यासह मान्यवरांनी दर्शन घेतले. शिक्षकांनी शिक्षणाचा नवा अध्याय घडवण्यासाठी नेहमी सज्ज राहावे, आमदार शशिकांत शिंदे. दुघी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उद्घाटन. काळानुरूप शिक्षण पद्धतीत फार मोठ्या प्रमाणात बदल घडत आहेत. ते बदल अंगीकारत शिक्षकांनी शिक्षणाचा नवा अध्याय घडवण्यासाठी नेहमी सज्ज राहिले पाहिजे, अशी अपेक्षा आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केली. कोरेगाव तालुक्यातील दुघी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शुभारंभ प्रसंगी बुधवारी दुपारी दोन वाजता ते बोलत होते. यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि शिक्षक बांधवांशी आमदार शशिकांत शिंदे यांनी संवाद साधला, तसेच केलेल्या सन्मानाचा स्वीकार केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोरेगाव तालुका अध्यक्ष घनश्याम शिंदे, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जयवंतदादा घोरपडे, ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, युवा नेते प्रताप बोधे यांच्यासह गावातील मान्यवर व्यक्ती, शिक्षक व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. जावली तालुक्यातील रुईघरमध्ये अनधिकृत उत्खनन. जावली तालुक्यातील रुईघरमध्ये अनधिकृत उत्खनन, तहसीलदारांनी पंचनामा करत सुमारे वीस लाखांच्या दंडाची बजावली नोटीस. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असलेल्या पाचगणी नजीक असलेल्या जावली तालुक्यातील रुईघरमध्ये अनधिकृतपणे गौण खनिज उत्खनन झाल्याचे समोर आल्यानंतर ॲक्शन मोडवर आलेले जावलीचे तहसीलदार हनुमंत कोळेकर यांनी घटनास्थळाचा पंचनामा करत संबंधित व्यक्तीस सुमारे एकोणीस लाख एकोणनव्वद हजार सातशे रुपयांच्या दंडाची नोटीस बजावली आहे.
नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवशीच महसूल विभागाने कारवाईचा बडगा उगारल्याने खळबळ उडाली आहे. याबाबतची माहिती बुधवारी सकाळी दहा वाजता देण्यात आली. रुईघर येथे काही व्यक्तींनी अनधिकृतपणे गौण खनिज उत्खनन केले असल्याची तक्रार जावली तहसील कार्यालयात करण्यात आली होती. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये अनधिकृतपणे उत्खनन झाल्याचे निदर्शनास येताच तहसीलदार हनुमंत कोळेकर यांच्या सूचनेनुसार नायब तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली पथकासह घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी प्रत्यक्ष पंचनामा करत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अंतर्गत संबंधित उत्खनन करणाऱ्या व्यक्तींना एकोणीस लाख एकोणनव्वद हजार सातशे रुपये दंडाची नोटीस बजावली आहे. जावली तालुक्यातील इको सेन्सिटिव्ह झोन परिसरात अन्य अनधिकृतपणे उत्खनन होत असल्याचे निदर्शनास आल्यास तात्काळ तहसीलदार कार्यालयात माहिती द्यावी. संबंधितांवर योग्य ती शासन नियमानुसार कारवाई केली जाईल, अशी माहिती तहसीलदार हनुमंत कोळेकर यांनी दिली. कराडचा कोयना नदीवरील जुना ब्रिटिशकालीन पूल होणार इतिहास जमा, नवीन चौपदरी पुलासाठी पन्नास कोटींचा निधी मंजूर. कराड शहरातील महत्त्वपूर्ण कोयना नदीवरील जुना ब्रिटिशकालीन पूल आता इतिहास जमा होणार असून नवीन चौपदरी पुलासाठी पन्नास कोटींचा निधी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी मंजूर केला आहे, अशी माहिती आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी बुधवारी सकाळी नऊ वाजता माध्यमांना दिली. कराड येथे कोयना नदीवर असलेल्या जुन्या ब्रिटिशकालीन पुलाची गेले अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली आहे. काही काळापूर्वी या पुलाची जुजबी डागडुजी करण्यात आली, पण पुलावरील वाहतूक पूर्ण क्षमतेने सुरू होऊ शकलेली नाही. सध्या देखील या पुलावरून अवजड वाहतूक बंद आहे. त्यामुळे या मार्गे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली होती. ही बाब लक्षात घेऊन जुन्या कोयना पुलाच्या जागी नवीन पूल उभारण्यात यावा, अशी मागणी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेत केंद्र सरकारच्या C S R I F निधी अंतर्गत जुन्या कोयना पुलाच्या जागी नवा चौपदरी पूल उभारण्यासाठी पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यामुळे या पुलावरील वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार आहे. या पुलामुळे कराड शहराच्या वैभवात भर पडणार आहे.